अशी शोककळा ही या संबंध याच्यामध्ये पसरलेली आपल्याला दिसते. त्यांच्यावर अनेक लेख आले, अनेक वृत्तपत्रांनी अग्रलेख लिहिले आणि त्यांच्या वेगवेगळ्या स्वभावाचे वेगवेगळे पैलू, त्यांच्या तत्वनिष्ठतेचे पैलू, या सगळ्या गोष्टींवर अनेक जणांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. यामधूनच त्यांचं एकूण संबंध देशभरामध्ये स्थान काय होतं याची आपल्याला सर्वांना ती कल्पना आली आहे. मित्रांनो, खरं म्हणजे सिताराम येचुरी आणि मी गेले 45 वर्ष आम्ही एकत्र होतो. स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया जेव्हा मी प्रवेश केला 1978-79 मध्ये, ते अर्थात त्याच्या 5-6 वर्षापूर्वीपासून SFI मध्ये होते, पण तेव्हापासून आमचं नातं हे अतिशय जवळीकीचं नातं पहिल्यापासून राहिलं. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा झाले त्याच अधिवेशनामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आणि म्हणून अतिशय जवळचं विद्यार्थी चळवळीपासून युवा चळवळीमध्ये आणि मग त्यानंतर महाराष्ट्राचं प्रभारीपद हे पूर्वी कॉम्रेड BT Randive, आपल्या सर्वांचे अतिशय आदरणीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नवरत्नांपैकी एक, CITUचे संस्थापक अध्यक्ष, हे महाराष्ट्राचे प्रभारी असायचे. 1990 साली त्यांचं निधन झाल्यानंतर 2च वर्षांनी पॉलिट ब्युरोमध्ये नव्याने घेतलेले सर्वात तरुण सदस्य कॉम्रेड सिताराम येचुरी यांना महाराष्ट्राचं प्रभारीपद देण्यात आलं 1992 मध्ये. आणि त्यानंतर पक्षाचे जनरल सेक्रेटरी 2015 मध्ये होईपर्यंत ते महाराष्ट्राचं एकूण संबंध कामकाज सांभाळायचे, मार्गदर्शन करायचे. इथे अनेक जिल्ह्यातले प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत. असा जवळपास एकही जिल्हा महाराष्ट्रातला नाही की जिथे सिताराम येचुरी एखाद्या मोठ्या मोर्चासाठी, एखाद्या मोठ्या जाहीर सभेसाठी, एखाद्या मोठ्या मेळाव्यासाठी किंवा अभ्यास शिबिरासाठी गेले नाहीत, असं महाराष्ट्रामधलं तरी एकही जिल्हा शिल्लक नाही.
ही त्यांची कामाची पद्धत होती. आणि म्हणून आज एकूण आपण आत्ता चित्रपट हा बघितला, माहितीपट अतिशय चांगला तयार केलेला, त्यांच्या सगळ्या जीवनातले टप्पे दिलेले आहेत. त्या सगळ्यामध्ये मी जास्त वेळ, पण एक गोष्ट आहे की सातत्याने अगदी सुरुवातीपासून, विद्यार्थी दशेपासून एक लढाऊ अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व, एक विचारवंत, म्हणजे एक प्रकारे आपण जर बघितलं तर विचारवंत सुद्धा आणि योद्धा सुद्धा या दोन्ही गोष्टींचं मिश्रण हे सीताराम येचुरींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कार्ल मार्क्सनी लिहून ठेवलं होतं तरुण असताना की आजवरच्या तत्ववेत्यांनी या जगाचा अर्थ वेगवेगळ्या प्रकारे लावण्याचा प्रयत्न केला, पण खरा प्रश्न आहे तो हे जग बदलण्याचा. सिताराम येचुरी यांनी जगाचा, आपल्या देशाचा अर्थ लावण्याचा तर प्रयत्न केलाच, त्यांचं सगळं विपुल लिखाण, त्यांची भाषणं, राज्यसभेमध्ये 12 वर्ष त्यांनी केलेला हस्तक्षेप, या सगळ्यामधून आपल्याला लक्षात येतं की त्यांनी हा संबंध या जगाचा, देशाचा अर्थ लावण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण केवळ तेवढ्यावर ते थांबले नाहीत. ते पुढे जाऊन हा देश बदलण्यासाठी, हे जग बदलण्यासाठी सातत्याने ते लढत राहिले आणि हे त्यांच्या कामाचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं. या संबंध एकूण याच्यामध्ये त्यांनी एक दोन तीनच गोष्टी फक्त अत्यंत थोडक्यात, कारण अनेक वक्ते बोलणार आहेत याची जाणीव आहे. आंतरराष्ट्रीय पातळीकडे जर बघितलं तर साम्राज्यवाद हा सबंध जगाचा एक नंबरचा शत्रू आहे. ही गोष्ट सिताराम येचुरी आणि एकूणच सगळे मार्क्सवादी हे सातत्याने मांडत आलेले आहेत आणि त्याला कारण आहे. त्या सगळ्या कारणामध्ये आत्ता जाण्याची गरज नाही, पण आत्ता बघा काय चाललंय पॅलेस्टाईनमध्ये. या गेल्या एक वर्षामध्ये, आता 7 ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होईल, जवळजवळ 45,000 लोक, त्यातली निम्मी लहान मुलं, हजारो महिला, इस्रायल आणि इस्रायलला संपूर्णपणे मदत करणारा अमेरिकन साम्राज्यवाद, युरोपियन साम्राज्यवाद, या सगळ्यांनी हे संबंध ज्याला जिनोसाईड म्हणतो आपण, हे संबंध गेले एक वर्षभर चालू केले. पूर्वीचा इतिहास बघितलं तर प्रचंड होईल. या सगळ्याच्या विरोधामध्ये सीताराम येचुरींनी नेहमी आपला आवाज उठवला. आज श्रीलंकेमध्ये मार्क्सवादी अध्यक्ष निवडून आला 2 दिवसापूर्वी, त्याचं त्यांनी स्वागतच केलं असतं आज, पण त्याचबरोबर त्यांनी हा पण इशारा दिला असता की आता सर्वात महत्त्वाचा जो लढा आहे श्रीलंकेमध्ये, IMF काय करणार, साम्राज्यवाद काय करणार याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, अशी सुद्धा चेतावणी त्यांनी दिली असती. आपल्या देशामध्ये नव उदारवादी धोरण, ज्या धोरणांमुळे गेल्या 31 वर्षामध्ये आपण बघतोय काय झालं, 3-3.5 लाख शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागलेल्या आहेत आपल्या देशामध्ये कर्जबाजारीपणामुळे. असंघटित कामगार आत्महत्या करतायत, बेरोजगार तरुण आत्महत्या करतायत, विद्यार्थी आत्महत्या करतायत. आणि महिलांबद्दल काय सांगावं, काय चाललंय कलकत्त्यामध्ये, RG car medical कॉलेजमध्ये काय चाललंय उत्तर प्रदेशमध्ये, दलित महिलांवर प्रचंड हल्ले आणि अत्याचार, आदिवासींवरचे अत्याचार, हे सगळे चित्र आपण जर बघितलं तर ह्या संबंध धोरणांमुळे विषमता किती प्रचंड या देशामध्ये, ज्याला सुमार राहिलेला नाही, आणि हे सगळं या धोरणांमुळे झालेलं आहे. त्याच्या विरोधात सीताराम येचुरींनी आता त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी आवाज उठवला. त्याचबरोबर आणखीन 2 महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आपलं संबंध गेले 30 वर्ष विशेषतः बाबरी मस्जिद 6 डिसेंबर 1992ला जे दमनदोस्त केली, उद्ध्वस्त केली, दिवस पण काय निवडला बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन हा यांनी निवडला असं अत्यंत अश्लाघ्य कृत्य करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर लगेच सीतारामनी एक पुस्तक लिहिलं 1993 मध्ये, लहानसं आहे, फ्रंटलाईन, एन राम यांनी ते प्रसिद्ध केलं, जगभर ते गेलं, सगळ्या देशभर गेलं. What is this Hindu Rashtra, हे हिंदू राष्ट्र आहे तरी काय? आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचं त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला, सबंध त्याचं मोजमाप घेतलं, चिरफाड केली.
आणि त्यानंतर सबंध देशभरामध्ये हळूहळू अनेक शक्तींना याचं जो प्रचंड मोठा धोका आहे धर्मांधतेचा, याची कल्पना आली. आणि त्या संबंध याच्यामध्ये एका बाजूला धर्मांधतेचा धोका, दुसऱ्या बाजूला तीच धर्मांधता मनुस्मृतीचा आधार घेऊन दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, मागासवर्गीय या सर्वांवर हल्ले करणं, हे सगळं जे झालं या सर्वाच्या विरोधात सिताराम येचुरी अनेकदा महाराष्ट्रात येऊन नेहमी सांगायचे, आर्थिक शोषण आणि सामाजिक जुलूम या दोघांच्या विरोधामध्ये एकजुटीने काम केलं पाहिजे, एकत्रपणे काम केलं पाहिजे. केवळ एक गोष्ट करून आपण जर केलं तर पुढे आपण जाऊ शकणार नाही. म्हणून आर्थिक शोषण आणि सामाजिक जुलूम, जाती व्यवस्था, तिचं उच्चाटन करणं, तिचं निर्मूलन करणं, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि या सबंध देशाची राज्यघटना, त्यातले जे 5 मुख्य स्तंभ आहेत त्या स्तंभांचं रक्षण करण्यासाठी सीताराम येचुरींनी प्रचंड आपलं आयुष्य वेचलं. सार्वभौमत्व सॉव्हरेन्टी, लोकशाही डेमोक्रेसी, धर्मनिरपेक्षता सेक्युलरिझम, संघराज्यवाद फेडरलिझम आणि सामाजिक आर्थिक न्याय सोशो इकॉनॉमिक जस्टिस, हे 5 आधारस्तंभ आहेत या राज्यघटनेचे. आणि हे करताना सीताराम यांच्या लक्षात आलं, बाकी अनेकांच्या लक्षात आलं, या मंचावर सगळे आहेत त्या प्रत्येकाच्या लक्षात आलेलं आहे की या राक्षसाचा जर बिमोड करायचा सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून UPAचा प्रयोग जो झाला, सर्व धर्मनिरपेक्ष शक्तींना एकत्र करण्याचा जो प्रयोग झाला, आता 2023-24 मध्ये पुन्हा इंडिया आघाडीच्या वतीने हा जो प्रयोग झाला त्याच्यामध्ये अर्थात अनेकांचं योगदान होतं. शरद पवार साहेबांचं प्रचंड आहे, याच्याबद्दल वादच नाही आहे, इतर अनेक जणांचा आहे. पण जसं आत्ताच नाना पटोले साहेबांनी सांगितलं, सीताराम येचुरींचं सुद्धा या प्रक्रियेमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं योगदान, त्याच्या अगोदर हरकिशन सिंग सुरजीत. आणि म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, आज हे जरा आणखीन थोडंसं झालं असतं तर आज 2024च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी आज विरोधी पक्षाच्या बाकावर बसले असते.
तर या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. ही सबंध प्रक्रिया सिताराम येचुरी यांनी अत्यंत हळुवारपणे सर्वांना विश्वासात घेऊन सामूहिकपणे हे सबंध कार्य हे सिताराम येचुरी यांनी केलं. आज सीताराम आपल्यामध्ये नाहीत, पण आव्हानं अजूनही शिल्लक आहेत. हीच जी आव्हानं आपण म्हटलं, ही सगळी आव्हानं आजही आहेत, आ वासून उभी राहिलेली आहेत. परंतु या आव्हानांच्या विरोधात आत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, हरियाणाच्या आत्ता होत आहेत, जम्मू काश्मीर, नंतर झारखंड, या सगळ्या ठिकाणी आज आपण ही जी एकजूट अत्यंत भक्कमपणे बांधली, त्याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की ही एकजूट खरोखरच खालपर्यंत जर झिरपायची असेल तर त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आली पाहिजे, इन्क्लुझिव्हनेस आला पाहिजे. हे मात्र अत्यंत गरजेचं आहे.